महावितरण कार्यालय सोलापूर येथे अधिक्षक अभियंता सुनिल माने यांच्या हस्ते ध्वजारोहण. देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात महावितरण मंडळ कार्यालय सोलापूर येथे साजरा करण्यात आला. या समारंभात अधिक्षक अभियंता सुनिल माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रीय गीताने वातावरण दुमदुमून गेले. यावेळी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात अधिक्षक अभियंता माने यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी कार्यक्षमता, प्रामाणिकपणा आणि नागरिकाभिमुख सेवा या मूल्यांचा अंगीकार करून प्रत्येक कर्मचाऱ्याने देश व समाजासाठी योगदान द्यावे. स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व आणि मार्गदर्शन करताना ते पुढे म्हणाले की, महावितरण हे केवळ वीज पुरवठा करणारे संस्थान नसून सामान्य जनतेचे जीवनमान उंचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते, हे अधोरेखित करत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. समारंभात चाचणी विभागाचे कार्यकारी अभियंता महेश पाटील, शहर कार्यकारी अधिकारी रमेश पाटील, ग्रामीणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेंद्र मदने, सिव्हिलचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता सो खोब्रागडे यांच्यासह अधिकारी, महावितरणच्या विविध संघटनेचे पदाधिकारी, सभासद, कर्मचारी, सुरक्षा रक्षक व वाहनचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन करण्यात आले होते.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्याचा खरा अर्थ काय आहे? स्वातंत्र्य म्हणजे काय? आणि त्यानंतर भारत देश जो स्वातंत्र्य झाल्यानंतरची जी प्रगती, याचा सर्वांचा आपण ॲनालिसिस केलं पाहिजे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी काय होतं आणि त्यानंतर असा काय बदल झाला की आपल्याला काय मिळालं? स्वातंत्र्य म्हणजे आपल्याला सर्व अधिकार प्राप्त झाले. आपल्याला इथं राहण्याचा, बोलण्याचा, आपल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा, संपत्ती धारण करण्याचा, कुठेही फिरण्याचा, हे सर्व अधिकार, मूलभूत अधिकार म्हणतो आपण, ते सर्व अधिकार आपल्याला प्राप्त झाले. आपला देश अशीच प्रगती करत राहायला पाहिजे आणि त्यासाठी आपली जबाबदारी काय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. स्वातंत्र्य किंवा सैनिक जो आहे तो सीमेवरती त्याची त्याची भारत सेवेची रक्षा, भारताची रक्षा करत असतो, देशसेवा करत असतो, पण आपली सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे.
आणि ती जबाबदारी म्हणजे फक्त सीमेवरती जाऊन लढणं म्हणजेच देशसेवा नव्हे, तर आपल्या आपल्या कृतीतून देशसेवा घडली पाहिजे ह्याची जाणीव आपल्या सर्वांच्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. आणि ती देशसेवा म्हणजे काय? जर आपल्या भा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून दिलेलं संविधान आहे, त्या संविधानमधील सर्व मूल्यांचं पालन करणं म्हणजेच खरी देशसेवा आहे. आणि ती दे संविधानाची मूल्य काय सांगतात? तर मूल्य हे सांगतात की हा देश सर्व धर्म समभाव आहे, धर्म धर्मनिरपेक्ष आहे. धर्मनिरपेक्षची व्याख्या फार मोठी आहे मित्रांनो, फार मोठा अर्थ आहे त्याच्यामध्ये. सर्व जाती धर्मातील लोकांनी इथं एकत्र येऊन सुखानं समाधानानं इथं राहिलं पाहिजे. समता, बंधुता, सामाजिक न्याय ह्या सगळ्या गोष्टी ह्या याच्यामध्ये अंतर्भूत होतात आणि त्या सगळ्या आपल्यामध्ये आल्या पाहिजेत, तरच आपल्यामधनं खरा देशप्रेमी बाहेर पडेल आणि ती खरी देशसेवा होऊन जाईल. हे झालं आपल्या भारत देशाच्या संदर्भात. थोडं कंपनीच्या संदर्भात बोलायचं झालं तर बघा, आपल्याला तीनच गोष्ट असते आणि ती म्हणजे अनइंटरप्टेड पॉवर सप्लाय, दुसरं म्हणजे वीज बिल दे. ह्याच्या व्यतिरिक्त काय बिझनेस आहे आपला? काहीच नाही. नवीन कनेक्शन देणं, तेही वेळेत देणं, एस ओ पीमध्ये देणं, अनइंटरप्टेड पॉवर सप्लाय करणं. जिथं जिथं ज्या ज्या वेळेस पॉवर सप्लाय बंद होतो मित्रांनो, तिथं तिथं आपलं बराच नुकसान होत असतं. तेवढी एनर्जी आपण चार्ज करू शकत नाही.